नागपूरमध्ये एक घटना उघडकीस झालेली आहे. RB ज्वेलर्सचे मालक गिरीधर बांगरे, राहणार कामठी रोड, भिलगाव असून यांचे शॉप RB jewellers या नावाने आहे. या व्यक्तीने तुषार देशमुख यांची सोन्याची 12 ग्रॅमची चेन रुपयामध्ये गहाण ठेवली होती व लगेच 15 दिवसात तुषार देशमुख यांनी त्याला गहाण ठेवलेल्या वस्तूचे पैसे परत केले व पावतीवर लिहून घेतले. बांगरे ज्वेलर्सच्या मालकांनी म्हटले, आज बँक बंद आहे, मी तुम्हाला सोन्याची चेन उद्या आणून देतो. तुषार हा दुसऱ्या दिवशी RB ज्वेलर्समध्ये गेला असता पुन्हा RB ज्वेलर्सच्या मालकाने म्हटले, 2-3 दिवस थांबावे लागते. 2-3 दिवसानंतर पुन्हा तुषार हा गेला असता RB jewellers हे बंद होते. त्यांनी वारंवार बांगरे यांना फोन केला, फोन सुद्धा उचलत नव्हता. नंतर तुषार देशमुख यांनी यशोधरा पोलीस स्टेशन येथे RK jewellers दुकानाच्या मालकाची गिरीधर बांगरे यांची तक्रार दिली. तक्रार प्राप्त झाल्या यशोधरा पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी 16 जुलै 2024 ला गिरीधर बांगरे यांना पोलीस अधिकाऱ्याने पोलीस स्टेशनला नेले असता यशोधरा पोलीस स्टेशन मधून तुषार यांना फोन करून बोलावले असता गिरीधर बांगरे यांनी कबूल केले व एक चेक स्टॅम्प पेपरवर लिहून दिली. या तारखेपर्यंत गोफ आजपर्यंत दिला नाही. जो चेक दिला त्याचे सुद्धा बँकेत अकाउंटमध्ये पैसेच नाही. अशा कित्येक लोकांचे सोन्याचे भांडे या दुकानदाराकडे बनवायला दिले ते सुद्धा परत दिले नाही, तर कित्येक लोकांचे सोने गहाण यांच्याकडे ठेवलेले आहे ते सुद्धा परत दिले नाही. अशा धोकेबाज सोनार दुकानापासून सावध राहण्याची गरज दिसून येत आहे. The sting operation bureau report, Nagpur.